नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. जरांगे मुख्यमंत्री झाल्यानंतर शिव्या शाप देऊन चालत नाही, आतापासूनच सुधारा, भुजबळांचा सल्ला. मनोज जरांगे पाटील यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करावेत असं मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलंय. विधानसभा निवडणुकीत जास्त उमेदवार निवडून आले तर मनोज जरांगे पाटील मुख्यमंत्री होतील असा खोचक टोलाही छगन भुजबळ यांनी लगावलाय. तर मुख्यमंत्री झाल्यावर शिव्या देऊन चालत नाही असंही छगन भुजबळ यांनी वक्तव्य करून मनोज जरांगे पाटील यांच्यावर निशाणा साधलाय. आगामी विधानसभा निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांना वेळ द्या, मला शिव्या देऊन काय फायदा आहे, तुमचे उमेदवार निवडून आले की तुमचा विजय होणार आहे असं म्हणत छगन भुजबळ यांनी खोचक वक्तव्य केलंय. तर तुमचा विजय झाला म्हणजे तुम्ही मुख्यमंत्री होणार, पण मुख्यमंत्री झाल्यानंतर शिव्या शाप देऊन चालत नाही, त्यामुळे आतापासूनच आपलं वागणं सुधारलं पाहिजे असं म्हणत छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांना खोचक सल्ला दिलाय.
म्हणून काय फायदा आहे? तुमचे उमेदवार जास्त निवडून आले का तुमचा विजय होणार, मग कदाचित तुम्ही मुख्यमंत्री पण होणार, आणखी पण काय काय होणार तो. त्यामुळे मुख्यमंत्री झाल्यावर शिवाय शाप देऊन चालत नाही. त्यामुळे आतापासूनच जरा वागणं आपण सुधारलं पाहिजे.